स्वप्न विकणारा माणूस या पाठामध्ये स्वप्न हे पाहायला पाहिजे, स्वप्न कोण पाहतो आणि स्वप्न कशासाठी असतं, अशोक कोतवाल यांच्या पाठातून आपण पाहणार आहोत. अशोक कोतवाल यांचा जे काही जन्म आहे तर तो 1961मध्ये मौनातील पडझड, कुणीच कसे बोलत नाही हे त्यांचे कविता संग्रहसुद्धा आहे. प्रार्थनेची घंटा, सावलीचा घड्याळ हे ललित संग्रह लेखक, घेऊन गिरकी या बालकथा अशोक कोतवाल यांच्या प्रसिद्ध आहेत. प्रत्येक मनुष्य आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवनभर कशी धडपड करत असतो. स्वहिताबरोबरच समाजाच्या उपयोगी पडणारा व उदात्त हेतू असणारे स्वप्ने पाहावीत असा संदेश या पाठातून प्रस्तुत सावलीचं घड्याळ या ललित संग्रहातून घेतला आहे. माणसाला जीवन जगण्यासाठी माणूस वेगवेगळे स्वप्न पाहत असतो. कोणी नोकरीला लागण्याचं स्वप्न पाहतो, कोणी श्रीमंत होण्याचं स्वप्न पाहतो. स्वप्न पाहण्याची जी काही कला असेल ती फक्त जिवंत माणसाला स्वप्न पाहता येत आणि जिवंत माणसं स्वप्न पाहिल्याच्या नंतर ते अनुकरण करतात, परंतु स्वप्न ही पाहत असताना ती दुसऱ्याच्या सुद्धा काही उपयोगी पडायला पाहिजेत आणि उपयोगी कशी पडलेली आहेत ह्या पाठातील एक व्यक्ती दुसऱ्या गावी जाऊन सुका मेवा विकून लोकांचे मन जिंकून व्यवसाय करण्याबरोबरच लोकांना सुद्धा काही दुवा आणि स्पिरिट कशी देतोय ह्या पाठातून पाहायला मिळते. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजे नाही तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आली पाहिजे. असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्न ही निर्माण करावी लागतात की उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. स्वप्नाविषयी लोक काय बोलतात, कोणी तर स्वप्नांना भलतंच तुच्छ लेखतात, भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्लाही देतात. माणसाचा स्वभाव स्वप्न पाहण्याचा आहे. स्वप्न हे पाहिलेच पाहिजे आणि सगळे स्वप्न पूर्ण होतील असं काही सांगता येत नाही, परंतु स्वप्न पाहिल्याच्या नंतर ते दुसऱ्याच्या उपयोगी पडता आली पाहिजे आणि ते दुसऱ्याच्या उपयोगी कसे पडता येईल आपल्याला या पाठातून पाहायला मिळणार आहे. तर स्वप्न निर्माण कशी करावी लागतात? स्वप्न निर्माण होत नसतात, स्वप्न पाहावे लागतात. स्वप्न पाहिल्याच्या नंतर त्या स्वप्नामधून आपल्याला काय मिळतंय आणि त्या मिळालेल्या गोष्टीतून कधी माणसाला भीती देणारे स्वप्न पाहतोय, कधी आनंद देणारे स्वप्न पाहतोय, तर कधी वेगवेगळ्या प्रकारचे स्वप्न पाहतात. तर स्वप्नाला कोणती सीमा नसते, परंतु ते अनुकरणात आणायची की नाही आणायची ही त्या व्यक्ती ठरवत असतात. माझं तर म्हणणं आहे, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. खरं आहे, स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला जिवंत असणं गरजेचं आहे. मृत व्यक्ती कधी स्वप्न बघू शकत नाही. म्हणजे जिवंत व्यक्तीला स्वप्न येतात आणि जिवंतच व्यक्ती स्वप्न पाहू शकतो. माझं म्हणणं आहे, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करते ते बघण्यासाठी संवेदनशील मन असायला लागतं. आणि आपल्या डोक्यामध्ये जे विचार येतात, आपल्या मनात जे विचार येतात ते बुद्धीपर्यंत जातात. ते पूर्ण होण्या अगोदर आपल्याला झोप लागली तर ते विचार जर सुरू असन तर ते आपल्याला स्वप्नाच्या संकेतामधून काही आकडेमोड आपल्या बुद्धीमध्ये करत असतात. ज्याच्याकडे असं तीव्र संवेदनशील व संवेदनशील असं मन असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. ज्या माणसाकडे आपलं काही स्वप्न पूर्ण करण्याची ताकद असन, ते बघितलेलं स्वप्न त्यांना जर का प्रत्यक्षात आणावंसं वाटत असन तर त्या स्वप्नपूर्ततासाठी प्रत्येकजण काही ना काही करण्यासाठी प्रयत्न <clears throat> करत असतो आणि इतरापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतो. <clears throat> स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वावरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. आणि त्यांना असं वाटतंय की आपण दुसऱ्यासारखं तरी व्हावं किंवा दुसऱ्याचा आदर्श घेऊन दुसऱ्या एखाद्या व्यक्तीने काही चांगलं काम केलं, एखादी व्यक्ती नोकरीला लागलेली, नोकरीला लागल्याच्या नंतर त्याला पाहून आपल्याला सुद्धा वाटतंय की आपण देखील एखादी नोकरी करावे, म्हणजेच आदर्श बनता आलं पाहिजे. असा संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं आदांतरी तरंगत राहतात, ना धड इकडे ना धड तिकडे अशी त्यांची अवस्था असते. आणि काही लोक काय करतात, नुसते स्वप्न पाहतात. स्वप्न पाहून त्याचं अनुकरण करायचं नाही, त्याच्यातून काही बोध घ्यायचा नाही, नुसतं स्वप्नच पाहत राहायचं, मला श्रीमंत व्हायचं. श्रीमंत होण्यासाठी धडपड करावी लागती, जीवाचे रान करावे लागते. आपल्याला जी काही धैर्याची आशा असन तिथपर्यंत पोहोचण्यासाठी स्वतःसुद्धा मेहनत करणं गरजेचं आहे. नुसतं स्वप्न पाहिलं तर मला नोकरी लागेल, मी मोठा होईल, माझी गरिबी दूर होईल, हे स्वप्न पाहून काही उपयोग होत नाही. ती माणसं आधात्रीच राहतात.
बिना ध्यास, विना धडपडीशिवाय असलेले ही स्वप्नाळू वृत्ती अशी घातकच नाही का? जर का समजा आपण स्वप्न पाहिले आणि त्या स्वप्नातून कोणताही बोध न घेताना नुसतं स्वप्न पाहण्याचं काम जर केलं तर ही स्वप्न एक दिवससुद्धा घातक होऊ शकतात. बालपणी आम्हाला स्वप्नाचा खरा अर्थही कळत नव्हता, पण स्वप्न या शब्दाचा आमचा परिचय झालेला होता. रात्री झोपलं म्हणजे झोपेमध्ये डोक्यात आलेले विचार आणि ते प्रत्यक्षात डोक्यामध्ये हालचाल करून चित्रनिर्मिती करतात, याला स्वप्न असं म्हटलं जातं. स्वप्न हे पाहणं चांगली सवय आहे, परंतु नुसतं स्वप्नात वावरणं ही चांगली गोष्ट नाही. तुम्ही चांगले धावपटू आहात. शाळेच्या क्रीडा संमेलनामध्ये धावण्याच्या स्पर्धेमध्ये पहिले बक्षीस मिळवायचे हे तुमचे धैर्य आणि स्वप्न आहे. पूर्ण होण्यासाठी कोणते प्रयत्न करा? सकाळी लवकर उठावे लागेल, थोडीशी रनिंग करावे लागेल, चांगल्या प्रकारे शिस्तबद्ध धावता कसा येईल किंवा आपल्याला शर्यत जिंकण्यासाठी किती प्रमाणात धावावं लागेल, किती किलोमीटरमध्ये धावावं लागेल, व्यायाम करावा लागेल, शरीरही सांभाळावं लागेल, सकस असा आहार घ्यावा लागेल, तरच आपण त्या गोष्टीमध्ये परिपूर्ण उतरू शकतो. प्रयत्नसुद्धा चांगला असायला पाहिजे. आपल्याला झोपेत जे दिसतं ते स्वप्न असतं आणि ते काही खरं नसतं. आपल्याला जे झोपेत दिसतं ते खरं नसतं असं आहे का? नाही. काही काही स्वप्न खरेसुद्धा असतात, काही स्वप्न काल्पनिकही असतात. तो स्वप्नाचा विचारावर असतं की स्वप्न आपल्याला कोणत्या प्रकारामध्ये नेतात आणि स्वप्नापासून आपल्याला काय पाहायला मिळते. आमच्या लहानपणी कोण्या एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस यायचा. आता कहाणीला सुरुवात होते. खरा कहाणीचा बोध इथून, स्वप्न म्हणजे काय, स्वप्नाची कहाणी काय असते, इथून कहाणीला सुरुवात व्हायला लागते. लहानपणी हे जे काही लेखक आहे त्यांच्या लहानपणीची गोष्ट सांगायला सुरुवात करतात. एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून यायचा, आमच्या गावाकडे यायचा. त्याच्या घोड्याच्या तबडक तबडक आवाज आला की आम्ही आवाजाच्या दिशेने धावत जायचो. आमचं आकर्षण घोडा बघणं हे असायचं. जुन्या काळामध्ये एखादा व्यक्ती जर का घोड्यावर बसून आला, त्याचा रुबाब, त्याचा पेहराव, त्याच्या कपडे, त्याचे मिशा आणि त्याचा फेटा आणि तो तबडक तबडक येणारा घोड्याचा आवाज, घोडा कसा पळतोय, घोडा कोणत्या कलरचा आहे, घोड्यावर बसून कोण आलाय, ही मुलांच्या मनामध्ये कुतूहल वाटायची आणि मुले सगळे धावतच त्या घोड्यावर बसून येणाऱ्या व्यक्तीला पाहायला जायची. म्हणजेच खरं आकर्षण कशाचं होतंय की त्यांना घोडा कसा आहे, काळ्या कलरचा आहे, लाल कलरचा आहे, पांढऱ्या कलरचा आहे, किती तंदुरुस्त आहे, घोडा कसा दिसतोय, हे त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण असायचं.
पण घोड्याभोवती मिशीतल्या मिशीत हसणाऱ्या त्या माणसालाही बघणं व्हायचं आणि घोड्यावर बसलेला माणूससुद्धा तेवढाच तेजस्वी होता. तल्लम असं रेशीम धोतर त्याने घातलेलं होतं, जरीचा सैलवार कुर्ता त्याला अंगात घातलेला होता, डोक्याला लाल आणि पांढरा फेटा, ह्या लाल आणि पांढऱ्या रंगाचा फेटा तो डोक्यावर बांधायचा. डोळ्यावर त्याचा चष्मासुद्धा असायचा. वयामानानुसार त्याला दृष्टी कमी झालेली असावी म्हणून तो चष्मा लावत असावा. पायात चामडी बूट आणि गव्हाळ, गव्हाळ म्हणजे कसा सावळ्या रंगाचा झुपकेदार अशा मिशा असलेला हा माणूस तसाच धिप्पाडही होता. शरीर वृष्टीही त्याची चांगली होती. या स्वप्न विकणाऱ्या माणसाची आम्हाला गंमतच वाटायची. आणि जर एखादा व्यक्ती जर का काही गोष्ट सांगत असन किंवा त्याच्या रुबावामध्ये, त्याच्या पेहरावामध्ये, त्याच्या अंगकाठीमध्ये, त्याच्या चालण्यामध्ये, त्याच्या बोलण्यामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये एक दमदारपणा होता, त्याचा घोडाही तसा तेजस्वी होता. तर अशा सगळ्या गोष्टी म्हणजे पाहण्यालायक असल्यामुळं ह्या मुलांना त्याचं कुतूहल आणि गंमत वाटायची. त्याने घोड्याच्या पाठीवर ठेवलेल्या मखमली कापडातल्या गाठोड्याकडे आमचं कुतूहलाने आम्ही त्याला बघायचो की त्या गाठोड्यात त्याने काय आणलेलं असायचं. माणूस दिसायला तेजस्वी होता, घोडा चांगला होता, रुबाब त्याचा चांगला होता, घोड्याचा रुबाब चांगला होता, दिसायला सुद्धा तो तेजस्वी होता. पण त्याने घोड्यावर जे काही गाठोडं आणलंय त्या गाठोड्यामध्ये काय असायला हवं, त्या गाठोड्यात त्याने काय आणलं असावं, हा सगळ्यात म्हणजे मनाला भेदून टाकणारा, मनाला विचलित करणारा विचार यांच्या मनामध्ये यायचा. हा माणूस आमच्या पिंपळाच्या पारावर थांबायचा. पाराला असलेली जी काही लोखंडी कडी होती त्या कडीला तो त्याचा घोडा बांधायचा. घोड्याच्या पाठीवर असलेली जी काही मखमली कापडातील गाठोडं होतं जवळ घेऊन चामडी पिशवीतील पाणी तो घटाघटा प्यायचा. माणूस थकल्याच्या नंतर, प्रवास केल्याच्या नंतर कुठूनही आला तर तो हातपाय धुवून पाणी पितोय, चहा पितोय, थोडंसं फ्रेश होतंय. त्या काळामधला जो काही माणूस होता तर त्याच्यापाशी वॉटर बॅग नव्हती, पाण्याची बिसलरीची बॉटल नव्हती, चामडी बॅग होती त्याच्यापाशी. त्या चामडी बॅगला त्याने उघडलंय आणि त्या बॅगमधलं त्याने काय केलेलं आहे, पाणी पिलं आहे. त्याचा घोडा त्याने लोखंडी कडीला बांधलेला आहे, पारावर तो थांबलेला आहे. कोणाच्या घरी तो गेलेला आहे का? नाही. आपल्या स्वतःच्या ज्या काही सोयी असन तर त्याने सगळ्या केलेल्या आहे. घोडासुद्धा बांधलेला आहे. पाराखाली आपल्याला ऊन लागू नये म्हणून तो पारावरचं जे काय पिंपळाचं झाड आहे त्या पिंपळाच्या झाडाखाली तो बसलेला आहे. त्याची जी चामडी पिशवी होती त्या पिशवीमधलं तहान लागल्यामुळं घटाघटा असा तो पाणी देखील प्यायलेला आहे. मग आयटीत झाडाच्या पारावर बसायचा तेव्हा त्यांच्या भोवती माणसांचा गरडा पडायचा.
गरडा पडणे म्हणजे काय, तर लोक त्याच्यापाशी जमा व्हायचे. एखादी व्यक्ती जर का काही सांगायला लागली किंवा एखादा जादूगार काही जर जादू दाखायला लागला किंवा कोणी व्यक्ती जर काही दाखायला लागली तर त्याच्या भोवती लोकांची गर्दी होते. तसाच हा माणूस काय सांगतोय, याने काय आणलंय, काय पाहायला मिळतंय हे पाहण्यासाठी गावातील लहान मोठी स्त्रिया पुरुष सगळ्यांची त्यांच्यापाशी गर्दा व्हायची. आयटीमध्ये तो बसलेला असायचा तेव्हा त्यांच्या भोवती माणसाचा गरडा पडायचा. त्यानं आवाजावर घोड्यावरून, म्हणजे त्यांनी आजपर्यंत जे काही घोड्यावर खूप प्रवास केलेला होता, कित्येक कित्येक प्रदेश त्यांनी पाहिले होते, कित्येक डोंगरदऱ्या तोडून तो आला होता, भिन्न स्वभावाची माणसं, भिन्न संस्कृतीची माणसं त्यांनी पाहिली होती. त्यामुळे त्याच्याकडे बोलण्यासारखं खूप काही असायचं. आणि हा माणूस देखील जसा स्वभावानं तेजस्वी होता, रुबाबदार होता, त्याला ज्ञान देखील तेवढंच होतं. त्याने वेगवेगळे प्रदेश पाहिले होते, वेगवेगळ्या संस्कृती पाहिल्या होत्या, डोंगर पाहिले होते, दऱ्या पाहिल्या होत्या, नदे, पावसाळे, उन्हाळे, ह्या सगळ्या गोष्टींचा तो अनुभव घेऊन आलेला होता. म्हणजे त्याच्याकडे बोलण्यासाठी सुद्धा खूप काही असायचं. त्यानं अनुभवलेली समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यामधून रंगवून फुलवून सांगायचा. लोक त्याच्या गप्पामध्ये स्वतःला विसरून जायचे. त्याचे ते भलतंच दिलखेच बडबडणं आणि स्वप्नात धुंद गुणगुणणं लोकांना भारी आवडायचं. ऐकताना लोकांची मती कुंठित व्हायची. मती कुंठित व्हायची म्हणजे लोक इतकं ध्यान देऊन त्याच्या गोष्टी ऐकायचे की तो काय सांगतोय ते नुसतं ऐकतच राहायचे. तो जोपर्यंत बोलणं थांबत नाही तोपर्यंत लोकांना कशाचाच म्हणजे ध्यान यायचं नाही, आठवण देखील व्हायची नाही. तो नुसतं बोलत राहावा आणि आपण नुसतं ऐकत राहावं, यालाच मती कुंठित होणे असं म्हणतात. आपण ऐकतोय ते खरं की खोटं या संभ्रमामध्ये ते पडायचे. आणि हा माणूस त्याचे जे काही किस्से असन तो अशा प्रकारे समजून सांगायचा आहे. चित्रामध्ये आपल्याला जे काही पारावर बघा बूट घातलेला, बाजूला घोडा बांधलेला, बाजूला लोक असलेले आणि पारावर उभा राहून तो त्याचे जे काय बोलणं आहे कशा रुबाबदारपणामध्ये सांगतोय ते आपल्याला चित्रातून देखील पाहायला मिळेल. म्हणजेच खरं आणि खोटं यांचं लोकांना समजत देखील नव्हतं. ऐकताना लोक तल्लीन होऊन जायचे. त्यांच्या या अनुभवाच्या ज्या काही गोष्टी होत्या तर ते बोलताना लोकांना निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती द्यायचा. आणि तो त्याचा बिझनेसच करायचा असं होतं का? नाही. तो कुठे गेला, कसा अनुभव आला, कोणत्या प्रांतात काय बदल झालाय, कोण शिक्षण कसं घेतंय, कोण आजारी पडल्यावर काय होतंय, वेगवेगळ्या साथीचे रोग आजार वगैरे आल्याच्या नंतर काय करायचं या त्याला चांगल्या प्रकारे माहीत होतं. आणि तो लोकांना आपल्या व्यवसायातून ज्ञान देखील देण्याचं काम करायचं. म्हणून लोक त्याचं जे काय म्हणणं असन अगदी शांततेने मनचित्त एकाग्र करून ऐकायचे, तल्लीन होऊन ऐकायचे.
ऐकताना लोक तल्लीन होऊन जायचे. त्यांच्या त्या अनुभवी बोलातून लोकांनी निरनिराळ्या प्रांतांची, रीतिरिवाजांची माहिती व्हायची. त्याचे वर्णन त्यांनी ज्या प्रांतामध्ये प्रवास केला होता ते मनातच भटकून येत असत. आणि जसं की तो जेव्हा सांगायला लागायचा, त्याने एखाद्या प्रदेशाची माहिती दिली तर लोकांच्या मनासमोर त्याचं चित्र निर्माण व्हायचं आहे. जणू काही आपण स्वप्नातच आहोत असे लोकांना वाटायचे. मग बऱ्याच वेळाने ते काही मखमली कापडात बांधलेले गाठोडे हळूच सोडायचा. त्यात काजू असायचे, बदाम असायचे, किसमिस असायचे, वेलदोडे, सुपारी, खारी, खोबरे असे वेगवेगळे पदार्थ त्याच्यामध्ये असायचे. नाही म्हटलं तर लोक घास घास करून छटाक पावशेर विकत घ्यायचे. कधीतरी तो गाठाड्यातला खाऊ सगळ्या टिंगू लोकांना म्हणजे छोट्या मुलांना वाटून द्यायचा. वाटून दिल्यावर तो जे काय वाटण्याचा आनंद असन तर तो आनंद देखील वेगळाच असतो. प्रत्येकाचं मन तेवढं मोठं नसतं, परंतु ह्या माणसाचं मुलांसाठी सुद्धा मन वेगळंच होतं. तो मूठमूठ सगळ्या मुलांना वाटून द्यायचा. आम्ही त्याच्यावर भलतेच खुश व्हायचो. आणि मुलांना कधी आनंद होतोय की एखाद्या व्यक्तीनं आपल्याला काहीतरी बक्षीस दिल्यासारखं मन मोकळं करून हात भरून जर का दिलं तर ते घेण्यामध्ये सुद्धा आपल्याला आनंद वाटतो. तो आनंदच वेगळा असतो, ती खुशीच वेगळी असती, ती फक्त देणाऱ्याला आणि घेणाऱ्यालाच कळून येते. तो निघून गेल्यावर मग लोक म्हणतात, हा बडबड्या आला आणि आपल्या तरतरी पेरून गेला. तरतरी म्हणजे काय? तरतरी म्हणजे आपल्याला एक खुशीची, उत्साहाची लहर येणे, त्याला तरतरी पेरणे असे म्हणतात. त्याचा जे काही बोलण्याच्या गोष्टी होत्या त्या बोलण्याच्या गोष्टी निघून गेल्याच्या नंतर, त्याच्या बोलण्यानं जगाची ओळख झाल्याच्या नंतर लोकांना समजायचं की आपलं दुःख काही काळापुरतं का होईना विसरल्यासारखं होत. गोड गोड बोलून तो जसं त्याचं स्वप्न आपल्या डोळ्यात उतरवून जातो. पुढे मग लोक त्याला स्वप्न विक्याच म्हणू लागली. परीक्षात जर का प्रश्न विचारला जाऊ शकतो की घोड्यावर बसून येणाऱ्या व्यक्तीला स्वप्न विक्या का म्हणायचं? तो माणूस यायचा आणि लोकांना स्वप्नात टाकायचा, जणू काही ते स्वप्नच पाहताय, स्वप्नात हरून टाकायचा, त्याच्या बोलण्यानं मोहित करून टाकायचा. लोकाला स्वप्नात आहे किंवा जीवनात आहे हे कळत नव्हते, म्हणून लोकांनी त्याचं नाव काय पाडून ठेवलं होतं? स्वप्नविक्या असं नाव पाडून टाकलं. तो निघून गेल्याच्या नंतर त्याची जी काय बडबड होती ती लोकांमध्ये तरतरी पेलून गेल्यासारखी वाटायची, म्हणून लोकांनी त्याचं नाव काय ठेवलं होतं? स्वप्नविक्या म्हणू लागले.
त्यालाही त्याचं काहीच वाटेना. तोही मग गमतीने स्वप्न घ्या स्वप्न घ्या असं म्हणत गावात शिरायचा आणि लोकाला रिझवून सुकामेवा विकायचा. लोकाला रिझवणे, लोकाला रिझवणे म्हणजे लोकाला समजून सांगणे, काही किस्से सांगणे, काही माहिती देणे, शिक्षणाबद्दल माहिती देणे, शेतीबद्दल माहिती देणे, पैशाबद्दल माहिती देणे, आर्थिक व्यवहाराबद्दल माहिती देणे, असं तो स्वप्न दाखवायचा आणि त्याचा सुका मेवासुद्धा विकायचा. लोक त्याला स्वप्न विक्या म्हणत होते. त्याला त्याची लाज वाटत नव्हती किंवा त्याला त्याची चीडही येत नव्हती. म्हणून तो गावात घुसल्याबरोबर काय म्हणायचा, मी स्वप्न विकणारा माणूस स्वप्न विकायला आलोय, ज्याला स्वप्न घ्यायचंय त्याने पटकन बाहेर यायचंय आणि माझं स्वप्न ऐकून घ्यायचंय. अशा पद्धतीने तो लोकांची गंमत करू लागला. काय झालं कळत नाही, पण अचानकच स्वप्नविका गावामध्ये यायचा बंद झाला. आम्ही रोज त्याची आतुरतेने वाट पाहायचो, पण तो यायचाच नाही. कधीतरी त्याचा विषय निघायचा आणि गावातले सगळे लोक त्याच्याविषयी भरभरून बोलायचे. महिने वर्ष उलटून गेले, पण स्वप्न विकणारा जो काही माणूस असन तर तो स्वप्न विकणारा माणूस येणं बंद झालंय. काय झालं असल, आजारी पडला असल, कुठे दुसऱ्या गावी गेला असल किंवा आपल्या गावात येणं त्याला आवडत नसल, काय वेगवेगळे प्रश्न, किंवा त्याचा घोडा आजारी पडला असल, त्याला येत येत नसल किंवा त्याला काहीतरी अडचण आली असल, असं लोक गावामध्ये चर्चा करायची. 8 दिवसांनी 4 दिवसांना अगोदर तर रोजच त्याचं ध्यान करायला लागले, परंतु लोक त्याचा विषय मांडत असायचे, का येत नसर बराबर, याच्यासाठी बोलत बोलत असताना भरभरून त्याची तोंड भरून कौतुक करायचे. पण काही महिने उलटून गेलेली आहेत, काही वर्षे देखील उलटून गेलेली, पण स्वप्न विकणारा माणूस येत नाही. एके दिवशी अचानक तो तरुण गावामध्ये आलाय, गावातल्या पारावर बसलाय. गावातील पारावर बसलेली लोक त्यांच्याकडे टकामका पाहू लागलेली. तो तरुण स्वप्न विक्यासारखाच दिसत होता. तो चेहरा, तीच अंगकाठी, जणू स्वप्न विक्याच गावात आला असावा. आणि काय झालेलं आहे, बऱ्याच दिवसाच्या नंतर हा स्वप्न विकणारा माणूस आलेला नव्हता आहे, परंतु स्वप्न विकणारा माणूस न येताना आता त्याचा मुलगा आलेला आहे. मुलगा म्हणजे हुबेहूब त्याच्यासारखाच दिसणारा होता, त्याच्यासारखाच पेहराव, तोच घोडा, तोच बूट, ती चामडी पिशवी, तोच आवाज आणि तसाच अंगकाठी असलेला त्याचा जो मुलगा होता तर तो गावात आला होता, पारावर येऊन बसला होता. स्वप्न विकणारी जी काही लोक, स्वप्न विकत घेणारी लोक कुतूहलाने त्याच्याकडे पाहत होती. त्यांना लक्षात आलं होतं हा स्वप्न विक्या तर नाही, पण स्वप्न विक्यासारखाच दिसणारा कोण आहे, म्हणून सगळ्या लोकांची नजर त्याच्यावर टिपलेली होती. सगळे कुतूहलाने त्याच्याकडे पाहत होते. आम्ही सगळी मुलं पाराजवळ जमलो. आमच्या गावातल्या सगळ्यात वृद्ध तात्यांनी, आणि कोणाचं नाव घेतलं इथं, सगळ्यात वृद्ध समज अशी व्यक्ती असलेले, वयाने मोठे असलेले तात्यांनी विचारलं, कोण रे बाबा तू, कुठून आला आहेस?
तुझे नाव काय? असे वेगवेगळे प्रश्न त्यांनी 2-4 प्रश्न ह्या तात्यांनी त्या स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या मुलाला म्हटले आहे. आणि तो एकदम मऊ आणि शांत, लोकांना मधुर असा आवाज ऐकण्याची जी इच्छा होती तशा मधुर आवाजात तो बोलायला लागलेला आहे. तो म्हणाला आहे, मी तुमच्या स्वप्न विक्या माणसाचा मुलगा. गुडघेदुखीच्या त्रासामुळे बाबा बऱ्याच वर्षापासून गावेगावी जाऊ शकत नाही. पण खरं सांगू का, गावात जाणं, तिथल्या लोकांना एकत्रित जमवणं, त्यांच्याशी बोलण्यासाठी सुकामेवा ऐकणं हे बाबांनाच एक निमित्त होतं. आणि काय म्हणतोय तो की तुमचा जे स्वप्न विकणारा माणूस होता तो स्वप्न विकणाऱ्या माणसाचा मी मुलगा आहे. आणि बऱ्याच वर्षापासून बाबांना गुडघेदुखीचा त्रास होतोय. आणि गुडघेदुखीच्या त्रासामुळं, हा गुडघेदुखीचा त्रास कशामुळं होतोय? कंबरदुखी आणि गुडघेदुखी. ज्यावेळेस लोक खूप मोठ्या प्रमाणामध्ये घोड्यावर प्रवास करायचे, घोड्यावर प्रवास करत असताना कमरेचा आणि गुडघ्याचा त्रास व्हायचा. गुडघे वाकल्या जायचे, कमरेवर बसलेल्या असल्यामुळं घोड्यावरून जो काय प्रवास होतो, घोडा तर तबडक तबडक चालीवर चालतोय, <clears throat> म्हणून काही काळाने हे त्रास त्या लोकांना व्हायचे. आजच्या काळामध्ये आपल्याला वाहनामध्ये असे त्रास होताना पाहायला मिळत नाही. आणि तो सांगतोय, खरं सांगू का, इथल्या लोकांना एकत्रित जमवणं, त्यांच्याशी बोलणं, सुकामेवा ऐकणं हे बाबांचं एक निमित्त होतं. की त्यांना याची गरज होती का? नाही. पण त्यांना लोकांना बोलणं, लोकांचं दुःख ऐकून घेणं, आपलं दुःख सांगणं, त्यांच्याशी एकत्रित येणं, त्यांना सुकामेवा विकणं हे तर केवळ त्याचं एक निमित्त होतं. त्यातून त्यांना खूप आनंद मिळत असे. आपले स्वभाव ते लोकांपर्यंत सांगत असे, आपले अनुभव आणि ज्ञान इतरांना सांगावं, दुसऱ्यांचा आनंद घ्यावा, असं त्याच्या वडिलांचं मुख्य कारण होतं. मुख्य कारणाच्या याच्यातूनच त्यांनी काय केलेलं आहे की मुख्य कारण काय होतं हे आता जाणून घेण्यासाठी, लोकांच्या मनातलं स्वप्न जाणून घेण्यासाठी वडिलाचं स्वप्न काय होतं, तर लोकांना सुकामेवा विकणे हे स्वप्न नव्हतं. पण सुकामेवा विकत असतानाच लोकांचं जे काही ज्ञान होतं ते ज्ञान लोकांपर्यंत द्यायचं, लोकांच्या अडचणीमध्ये आपण मदत करायची आणि अडचणीत मदत करून ती अडचण दूर करण्यासाठी आपण आपल्या जे काही मनापासून जो प्रयत्न असेल तर तो प्रयत्न करण्यासाठी हे प्रयत्न देखील करायचे. सुकामेवा देखील विकायचे, लोकांचं जे काही ज्ञान असेल अधुरं पडलेल्या ज्ञानामध्ये भर घालायचे, त्याचे जे काही दुःख ते ऐकूनही घ्यायचे आणि दुसऱ्यांनाही आनंद द्यायचा. आपला अनुभव, आपल्या जवळचं ज्ञान इतरांना सांगितल्याने ते कमी होत नसतं, ते वाढत असतं, ते दुसऱ्याच्या उपयोगी आलं पाहिजे. ज्ञान द्याल्याने कधी कमी होत नसतं, ज्ञान वाढवल्याने आणखीनच वाढत जात असतं. हा स्वप्न विकायचा गुरुमंत्र होता. लोकांनी सेवा करण्याचा त्याचा हा एक मार्ग होता. मला खूप आवडायचा.
आणि स्वप्न विकणाऱ्या मुलानं वडिलाचं जे काय स्वप्न होतं, काय स्वप्न होतं की गावात आल्याच्या नंतर ते काय नुसता सुकामेवाच विकायचं हे त्यांचा उद्देश नव्हतं. आल्याच्या नंतर लोकाला भेटायचं, त्यांना ज्ञान द्यायचं, त्यांना दुसऱ्या प्रांतातील माहिती सांगायची, तिथल्या लोकांच्याबद्दल गमती जमती सांगायच्या, लोकांना हसवायचं, त्यांचं दुःख हलकं करायचं आणि इतरांना आनंद दिल्यामुळं त्यांनासुद्धा आनंद व्हायचा. हे माझ्या वडिलाचं स्वप्न होतं. लोकांना सेवा करण्याचा त्यांचा हा मार्ग होता. मला खूपच तो आवडायचा आणि मी देखील तो मार्ग निवडण्यासाठी काय केलेलं आहे. माझं नुकतंच वैद्यकीय शिक्षण म्हणजे मी नुसताच डॉक्टर झालेलो आहे. डॉक्टरकीचं शिक्षण माझं पूर्ण झालेलं आहे आणि मी देखील प्रत्येक गावी गावी जाऊन जे काही वृद्ध लोकं असतात, आजारी लोकं असतात, त्यांची सेवा करायची माझी इच्छा आहे. मनोमन ठरवलेलं आहे मी की गरीब लोकांची सेवा करील. वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं आहे म्हणून मी त्या शिक्षणाचा पूर्ण अभ्यास करून लोकांच्या जनसेवेसाठी उपयोग करणार आहे, आजारी लोकांची सेवा करण्यासाठी उपयोग करणार आहे. बाबाचं देखील स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी तुमच्या गावात आलेलो आहे. आणि खूप दिवसानंतर स्वप्न विक्या तर आला नव्हता, पण स्वप्नविक्याचा मुलगा आला आणि त्यांनी कारण सांगितलेलं आहे, बाबा आजारी पडलेले, गुडघेदुखीच्या आजारामुळे त्यांना या गावात येणं शक्य झालेलं नव्हतं. परंतु माझ्या बाबाचं स्वप्न काय होतं, तुमची तर सुकामेवा विकणं हे स्वप्न नव्हतं, तुमची सेवा करणे, तुमच्या दुःखात सामील होणे, तुमच्या सुखात सामील होणे, तुमच्या अडचणीत तुम्हाला मदत करणे, सुकामेवा विकणे तर हे त्याला एक निमित्त होतं. आणि मी डॉक्टर झालो आहे, पण माझ्या बाबाचं स्वप्न होतं मी देखील गावोगावी जाऊन लोकांची सेवा करावी, वृद्ध लोकांना, आजारी लोकांना मदत करावी, अशी तो माहिती मन भरून सांगू लागला. त्याचा आवाज, बोलण्याची ढब, हसणं आम्हाला स्वप्नविक्याचीच आठवण करून देत होता. तीव्र आठवण आम्हालाही होऊ लागली. आम्ही सगळे गहिवरून आलो. बाकीच्या लोकांचं देखील मन भरून आलेलं आहे. काय बोलावं त्यांना समजेनासं वाटत नव्हतं, समजतही नव्हतं. स्वप्न असतं कसं, आणि स्वप्न असं देखील असतं, एखादा माणूस असंही स्वप्न पाहू शकतो, हे त्यांना नव्याने उमगलं आहे. आणि प्रत्येक गोष्टीला समजा आपणच कारणीभूत असतो असं काही नाही आहे. तर हा स्वप्न विकणारा माणूस कसा स्वप्न पाहत होता, त्याच्या स्वप्नातून त्यांना काय दाखवायचं होतं, स्वप्न विकता विकता त्यांनी लोकांची खुशी कशी दिली आहे, त्यांचे दुःख कसे माघारी घेतले, त्यांना दुःखातून कसं सावरले, ह्या पाठातून लेखकाने आपल्याला समजावण्याचा प्रयत्न केला आहे.